नमस्कार. इंदू खूप चिडलेली असते. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई नीट लायकीत राहा. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणं मला पटतच नाही, पण काय करणार, शेवटी तुम्ही तुमचं वागणं सोडणारच नाही. तेवढ्या शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अगं तू कोणाशी बोलतेस? मोठ्या बाईंशी. मोठ्या बाईंना कितीही समजवण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा मोठ्या बाई कधीच सुधारणार नाहीतच. मला तर कळूनच चुकलंय मोठ्या बाई किती खालच्या थराला जाऊन वागतात त्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे हा पुरे, प्रत्येक वेळेला या गोष्टी सुनवायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा सारखं सारखं तेच तेच लेक्चर द्यायची गरजच नाही. आता तर मला कळून चुकलंय तुम्ही किती उद्धटपणा करताय ते. मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही, पण काय करणार, नाईलाज होतोय माझा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची मोठ्या बाई, माझ्या मुलाच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, शकुंतले शांत हो. वहिनीनी तर जरी त्यांची पायरी सोडली असेल तरीसुद्धा आपण आपली पायरी सोडायची नाही. वहिनी आपल्यापेक्षा मोठे आहेत हे भान आपण ठेवलंच पाहिजे. तेव्हा गोपाळ म्हणतो, कशाला, ज्या बाईला जर का अक्कलच नसेल की कुणाशी हात मिळवणी केली पाहिजे आणि कुणाशी नाही, त्या बाईशी बोलायची माझी इच्छा तर नाहीच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग येतो आणि मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, बस झाला गोपाळ, आवाज खाली, यापुढे माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. आणि गोपाळ तू कितीही काही प्रयत्न केलास तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, कितीही काही झालं तरी सुद्धा तू स्वतःचा विचार करतोयस पण आमचा विचार मात्र करतच नाहीस. आणि मला तर तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत. मुळात तू असा विचारच का करतोस गोपाळ? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, पुरे, यासंबंधी मला बोलावंसं वाटतच नाही. मुळात मला कळून चुकलं एक गोष्ट, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही कोणीही सुधारणार नाही म्हणजे नाही, आणि तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, जाऊ देत ना, मला या या विषयावर बोलायचंच नाही. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी आज तुम्ही जो काही माझा अपमान करताय तो मी विसरणार नाही. त्याचं उत्तर मात्र मी तुम्हाला चोख देणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकट भाऊजी, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि याचं तुम्हाला नक्कीच उत्तर भेटणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता सगळ्या गोष्टी तुमच्या समोरच आहेत, मला यासंबंधी काहीच ऐकायचं नाही.
मला आता कळून चुकलंय की काही झालं तरीसुद्धा तुम्ही कधीच या विषयावर बोलूच शकत नाही. आणि आता पुरे. सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, तुम्ही तुम्ही उगाचच माझ्याशी पंगा घेतलाय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पंगा आणि तुमच्याशी? वहिनी, मुळात तुमचं वागणंच मला कळत नाही. तुमच्या वागण्याचा मुळात मला त्रास होतो, पण तुम्हाला मात्र ते कधी कळणार? तुम्हाला कळूच शकत नाही वहिनी, कारण तुम्ही कधी स्वतःला सुधारूच शकत नाही. प्लीज तुम्ही माझ्यापासून जेवढं लांब राहाल तेवढं बरं आहे. प्लीज तुम्ही माझ्यापासून लांबच राहा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, आता इथून निघा, कारण तुम्ही जे केलंय ना त्याची पापं तुम्हाला भोगावीच लागणार आहेत. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, पुरे झालं मोठ्या बाई, आजपर्यंत तुमच्या सगळ्या गोष्टींना पाठिंबा दिला, प्रत्येक वेळेला तुमच्या पाठीशी उभा राहिलो, पण आता नाही. आता तर मला तुमच्या पाठीशी उभं राहायचंच नाही. मला कळून चुकलंय तुम्ही त्या लायकीचेच नाही आहात आणि मला तर इच्छाच नाही तुमच्याशी बोलायची. कितीही काही झालं तरीसुद्धा मी या विषयावरती आता बोलणारच नाही. मुळात हे सगळे विषयच बंद करा आणि प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाहीतर काय कराल? माझी कामं मला पाहिजे तशीच मी करणार, मला कुणीही अडवू शकत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हात उचलायला लावू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, नात्यात तुम्ही मोठे आहात, पण तुम्ही जर का असं वागणार असाल तर मात्र मला हात उचलावा लागेल, नाहीतर तुम्ही या घरातून निघा वहिनी, कारण दिग्रजकर वाडा तुमचा नाहीये. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही कोण मला या घरातून बाहेर काढणार आहे? तेव्हा इंदू बोलते, दिग्रजकर वाडा माझा आहे आणि तो माझ्या नावावरती आहे. जर का व्यंकू महाराजांना तुम्हाला घराबाहेर काढायचं असेल तर तुम्ही प्लीज या घराबाहेर व्हा, कारण मला तुमचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. तुम्ही जर का गोपाळला त्रास देण्याचा प्रयत्न करत असाल, त्याला मारण्याचा प्रयत्न करत असाल तर मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. प्लीज तुम्ही जा इथून, तुमचं थोबाडसुद्धा बघायची मला इच्छा वाटत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, आवाज खाली, मला मुळात तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही, काय करू बोल. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यापेक्षा तुला चांगलाच दणका दाखवला पाहिजे असं वाटतंय आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. काही झालं तरी सुद्धा तू आत्ताच्या आता इथून चालती पड.
नाहीतर तुझी अवस्था कशी करेन ना ती तुलासुद्धा कळणार नाही, निघ इथून. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई हे घर जेवढं तुमचं तुम्ही मानता ना त्याच्यापेक्षा हे घर माझं आहे, त्यामुळे माझ्याशी तुम्ही उगाचच पंगा घेऊ नका आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात आणि मोठ्या बाईंना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. पण इंदू मात्र त्यांच्या शब्दावर ठाम असते. इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला तर आता काही एक बोलण्यात इंटरेस्ट तर नाहीच, पण ज्या पद्धतीने तुम्ही सगळेजण वागताय ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना जो इंदू आणि व्यंकू महाराजांनी दणका दिला तो योग्य होता का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.